बोला ताई हॅलो श्री स्वामी समर्थ ताई श्री स्वामी समोर शेअर करायचा आहे ना हो हो नाव सांगायचं आहे कुठं बोलता वगैरे नाही नाही बरं यावरून बोलते सांगते बरं बरं काय अनुभवला ताई आम्ही जेव्हा आमचं नाही का घराचं बांधकाम चालू असताना होम लोन होत नव्हतं नाही का आम्ही लोन होम लोन केलेलं ना हा ते होम होम लोन होत नव्हतं म्हणजे तीन, तीन चार ठिकाणी फाईल टाकलेली ती होतच नव्हतं नाही का म्हणजे कसं नवीनच जागा घेतलेली आणि थोडं पेमेंट पण कमी होतात लोन होत नव्हतं पण कसं यांना रेंटने राहायचं नव्हतं आपलं आपलं बांधलेलं बरं असं नाही का हा तर मग मी एक दिवस स्वामीच्या केंद्रात गेले गुरुवारी आणि स्वामींना बोलले की मी एकशे आठ पाराण करेन स्वामी सारा अमृचे हाँ हाँ लोन होऊ द्या म्हणून असं नाही का वगैरे ठेवला आणि बोलले स्वामींना असं जाऊन पुढल्या गुरुवारी अप्रुव्ह झालं लोन नाही का असं आणि त्याच्या पुढच्या गुरुवारी त्यांनी म्हणजे ते हे झालं नाही का प्रोसेस पूर्ण झाले आणि त्याच्या पुढच्या गुरुवारी पैसे पण आले अकाउंटला असं म्हणजे गुरुवारी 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 झालं लगेच तुमचे हाक ऐकले होते हो ना आणि मग आता ते माझे पारण हो चालूच आहे अजून पारायण झाले ना एकशे दोन महिने होऊन गेले दोन तीन महिने होत आले ना झाले नाही अजून चालू आहे आता नाही का अरे वा